बाकीच्या कंपन्यांचं आपण अं, वापरलं तर पण त्यापेक्षा हे आता आलेलं मार्केटला हे आपलं म्हणजे आलंय थर्टी प्लस, त्यांना दुधामध्ये वाढ वगैरे भरपूर झाले आहे. नाव अशोक सुनील तरंगे, गाव रेडनी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आमच्या कन्हैय्या पशुआहारच्या खाद्यामुळे, थर्टी प्लसच्या खाद्यामुळे आम्हाला गायांची तब्येत वगैरे, दुधामध्ये वाढ, त्यानंतर बऱ्याच गोष्टीत अं, अडथळा येणे, त्यापासून गायांचा बचाव होतो. एका गाईचं दोन ते तीन लिटरच्या हिशोबाने वाढतं दूध बाकीच्या पशुखाद्यापेक्षा ह्या खाद्यात. फॅट एस एन एफ पॉईंटनुसार म्हणलं तर तीन पाच आठ पाचच्या पेक्षा जास्त क्वालिटीचं प्रमाण वाढतं. डायमंड थर्टी प्लस आता आले आपलं, त्यामुळं दुधामध्ये क्षमतेची वाढ झाली. पहिल्या वाढीपेक्षा ह्या वाढीत वाढ झाली म्हणा थोडक्यात. डॉक्टरचं प्रमाण म्हणलं तर कमीच म्हणायचं. आधी भरपूर म्हणजे डॉक्टर सारखं दगडीचं प्रमाण, ह्याचं प्रमाण, त्याचं प्रमाण. आम्ही मिनरल मिक्सचर वापरायचं, मिनरल मिक्सचर बी बंद झालं त्यामुळं. बाकीच्या कंपन्यांचं आपण अं, वापरलं तर पण त्यापेक्षा हे आता आलेलं मार्केटला हे आपलं म्हणजे आलंय थर्टी प्लस, त्यांना दुधामध्ये वाढ वगैरे भरपूर झाले आहे. त्यांना काय आपलं कन्हैय्या पशुखाद्य वापरा, चांगला आहे. अं, दुधासाठी दुधांच्या गायांना कन्हैयाचं थर्टी प्लस, गाभण गायांना आपलं जननी, कालवडासाठी बुस्ट बुस्ट कालवडीची वाढ जी होती त्याचं फास्टमध्ये होते, कालवड आजारी पडत नाही, काय नाही, त्याची चमक राहते. गाभण राहिला ते जशी आपण अं, आपल्याला वाटत तशी झाली, म्हणजे थोडक्यात एक अठरा महिन्यात झाली तयार. दुधाचा फायदा झाला, झारी पडाय म्हणजे आपल्याला काय अडचण झाली नाही. जननी स्पेशलमुळं गायां गायांना वेळेला अडचण झाली नाही. झार एक ते दीड तासात पडतोय, नंतर दुधामध्ये पण वाढ होते, दोन ते तीन लिटरची वाढ भेटते गेल्या वेतापेक्षा ह्या वेतात.